दिंडोरी तालुक्यातील भोकरपाडा येथील मोकळ्या जागेत असलेल्या अज्ञात सहा जणांनी या ठिकाणी येऊन शेळ्या मेंढ्या चोरण्याच्या उद्देशाने मारझोड केली आणि यात चार जण जखमी झाले आहेत. त्यांना वणी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. भोकरपाडा येथील मोकळ्या जागेत नांदगाव तालुक्यातील मेंढपाळ तात्पुरत्या स्वरूपात वस्ती करून राहत होते. यावेळी अचानक पिकअप गाडीतून येऊन सहा जणांच्या टोळक्याने मेंढ्या चोरण्याच्या हेतूने मारहाण केली आणि यात दुर्योधन वाघमोडे, श्रावण वाघमोडे, बाळा वाघमोडे, ताराबाई शिंदे यांच्यावर हल्ला करून जबर मारहाण करत एक शेळी, दोन मोबाईल चोरून नेले. यात चौघे जखमी झाले आहेत. जखमींना वणी ग्रामीण रुग्णालयात उपचार केले आहेत आणि याबाबत पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी या घटनेची चौकशी करून फरार हल्लेखोरांचा तपास वणी पोलीस करत आहेत.
आम्हाला मारलंय. दोन जण आले होते. त्यांनी अचानक आम्हाला मेंढरू मागितलं, आम्ही दिलं नाही. आम्ही त्यांना सांगितलं की मालक आल्यावर देतो आम्ही. तोपर्यंत त्यांनी लगेच मारणं सुरू केलं आणि पिकअप होती त्यांची, पिकअपमध्ये चार पाच जणं होते, ते पण आले, त्यांनी गजानी मारले. आम्ही जेवण करून बसलोच होतो, अचानक आले आणि मारलं.
एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.